हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाटील. आपण पाहता टाइम महाराष्ट्र आणि आज मी आलेली आहे झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका Lakshmi Nivas या मालिकेच्या सेटवर आलेली आहे आणि माझ्यासोबत आहे मालिकेतील लक्ष्मी. सगळ्यात आधी तुमचं टाइम महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you. खूप खूप आभार आणि टाइम महाराष्ट्राच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझा मनापासून नमस्कार.
आज लक्ष्मी निवासच्या सेटवर आम्ही आलेलो आहोत आणि या लक्ष्मी निवासच्या सेटवर आता जो अपकमिंग ट्रॅक आहे त्याची सध्या प्रचंड चर्चा आहे आणि एक नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे. तर या नवीन ट्रॅकबद्दल काय सांगाल सगळ्यात जास्त?
नाही, मला वाटतं की जसं Lakshmi Nivas मी सुरुवातीपासून दाखवलेलं आहे की प्रत्येक वेळी काही ना काहीतरी हाय ड्रामा असतो, प्रत्येक वेळेला गोष्ट पुढे सरकत असते. तसंच मला वाटतं की लक्ष्मी आणि निवासनी मिळून जी स्वप्न पाहिली त्यातली काही स्वप्न पूर्ण होतात, काही नाही होत, पण जी पूर्ण होतात ती पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आयुष्य थांबत नसतं. त्यामुळे त्यानंतर त्यालाच आपण नवीन अध्याय म्हणतोय की आत्ता अचानक ज्या काही अघटित गोष्टी त्यांच्याबरोबर घडतायत त्यातून हा प्रवास पुढे कसा जाणार आहे तो नक्कीच बघणीय असेल आणि खूप एंटरटेनिंग असेल.
प्रत्येक घराचा एक कणा असतो आणि ह्या लक्ष्मी निवासच्या घराचा जो कणा आपण जर म्हणायला गेलो तर तुम्ही आहात, तर याबद्दल काय सांगाल, कसं वाटते ही भूमिका साकारताना?
नाही, माझ्यासाठी तर हे स्वप्नवत आहे, कारण तुम्ही जर फॉलो केलं असेल आधी तर या मालिकेच्या आधी विशिष्ट प्रकारच्या भूमिका माझ्या वाटेला यायच्या किंवा लक्ष्मीसारखी भूमिका मला साकारता येईल किंवा कोणी असा विचार करेल असं वाटलं नव्हतं. आणि Zee Marathi आणि आमचे निर्माते सुनील भोसले यांनी हे ठरवलं आणि देवाची कृपा, आईवडिलांचा आशीर्वाद की खूप दिवस कधी कधी आपण म्हणतो ना की मनात गोष्ट असते आणि the universe helps. So Lakshmi Nivas हे माझ्यासाठी एक गिफ्ट आहे आणि ज्याचा भरपूर आनंद मी प्रत्येक दिवशी लुटते म्हणायला हरकत नाही.
आता जसं तुमच्या बोलण्यामधून आलं की आतापर्यंत मी बऱ्याच भूमिका साकारल्यात, मग त्याच्यामध्ये अभिनेत्री असेल, खलनायिका असेल, नायिका असेल आणि आता एक आईच्या भूमिकेमध्ये तुम्ही आहात आणि असं म्हणतात की इंडस्ट्रीमध्ये किंवा कला विश्वामध्ये तुम्ही सगळ्यांच्या जागी आहात, तर त्याबद्दल काय सांगाल?
देवाची कृपा आहे, दुसरं काही नाही. मला असं वाटतं की देवाची खूप कृपा आहे माझ्यावर की माझ्या आजूबाजूला अशी काही माणसं, म्हणजे मी कमाल कुटुंबात जन्माला आलेच, पण देवाने ठरवलं की इथेच नको थांबूया, थोडा आणखीन वर्षाव करूया आपण हर्षदावर. त्यामुळे ज्या ज्या मालिकांमध्ये आता मी गेले 30 वर्ष काम करते आणि right from my first show प्रत्येक शोमधली माणसं माझ्याबरोबर जोडली गेली आहेत आणि ती मी जोडत नाही, तो त्यांचा चांगुलपणा आहे, ते त्यांचं प्रेम आहे माझ्यावरचं, की त्यामुळे कारवा बढता जा.
असं म्हणतात की तुम्ही जसं आता म्हणाल, तुम्ही प्रत्येक सेटवर किंवा प्रत्येक जिथे जिथे काम करते तिथे तिथे माणसं जोडत गेले आणि त्याचा प्रत्येक प्रत्येकाला आलेला आहे, प्रत्येकाचा तुमचा हेल्पिंग नेचर जो आहे, प्रत्येकाकडून आम्ही छोट्या छोट्या अशा कथा ऐकलेल्या आहेत की हर्षदाताईंनी आम्हाला अशी मदत केली, यावेळी मदत केली आणि प्रत्येकजण तुमचं नाव आवर्जून घेतात की कुठल्याही कोणत्याही संकटामध्ये असेल तर असा एखादा इन्सिडेंट जो तुमच्या आजही लक्षात आहे?
नाही, असं काही नाही ग. त्या त्या वेळेला मला नेहमी वाटतं की जर माझ्यामुळे एखाद्याचा काही कठीण प्रसंग थोडासा सुसह्य होत असेल, कारण मी प्रत्यक्षात त्याच्या कठीण प्रसंगात त्या व्यक्तीच्या खरं तर स्वतः काहीच नाही करू शकत. जुजबी मानसिक मदत देऊ शकते किंवा शारीरिक पद्धतीने मी तिथे उभी राहू शकते. तर खरं तर असं काही नाही ग, सगळे त्यांचे, मला वाटतं की नेहमी देवाची कृपा मी अशाच म्हणते की अशा कुठल्याही कधी कधी अनेक वेळेला काय होतं की एखाद्या अशा प्रसंगामुळे एखादी व्यक्ती माझ्याशी जोडली जाते, त्या व्यक्तीबरोबर मग अख्खं कुटुंब त्याचं माझ्याबरोबर जोडलं जातं, मग त्यांचे आशीर्वाद माझ्याबरोबर कायम असतात. आणि मला वाटतं की मी जर गेले 30 वर्ष सातत्याने काम करते किंवा अशी खमकेपणे उभी आहे तर त्याला ह्या सगळ्यांचे आशीर्वाद कारणीभूत आहेत. सो मी काही करत नाही, तो करून घेत असेल जे काय.
आता आपण Lakshmi Nivas मालिकेच्या सेटवर आलेलो आहोत आणि या सेटवर आता जो ट्रॅक सुरू आहे, जान्हवीचा मृत्यू दाखवलेला आहे. प्रोमोमध्ये आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे की त्या फोटोला हार लावलेला आहे आणि तुम्ही येता, तुम्हाला जयंत सांगतोय आणि त्याच्यानंतरचा जो सिक्वेन्स आहे त्याच्याबद्दल काय सांगाल थोडंसं प्रेक्षकांना जाणून घ्यायला.
मला वाटतं आता तो ट्रॅक सगळा सुरू आहे, प्रेक्षक तो पाहतातच आहे, पण गोष्ट म्हणून कुठल्याही कुटुंबातली अत्यंत हृदयद्रावक अशी परिस्थिती आहे आणि जी Lakshmi Nivas मध्ये पण त्याच पद्धतीने हँडल केली आहे, खूप छान लिहिलं गेलेलं आहे. आणि मला वाटतं की कुठल्याही आईवडिलांसाठी जसा हा कठीण काळ असू शकतो, कुटुंबासाठी कठीण काळ असू शकतो, तो तसाच या मालिकेत सुद्धा प्रोजेक्ट केलेला आहे. प्रत्येक पात्राची जान्हवी बरोबर असलेले जे बंध आहेत त्याच्यावर एक हळूवार त्याला उलगडतायत आणि प्रत्येकाचा त्याचा जो काही टेक आहे तो समोर येतोय. आणि दुःख तर खूप मोठं आहे, पण आयुष्य एक सर्कल असतं, तुम्हाला माहिती आहे की दुःखानंतर पुन्हा थोडासा आनंद, आनंदानंतर पुन्हा दुःख, ते सुरू राहणार आहे. आणि सगळ्यात कॉन्स्टंट गोष्ट अशी आहे की मायबाप रसिक प्रेक्षक ते अगदी थांबून रोज सोमवार ते रविवार 8 ते 9 Zee Marathi वर पाहणार आहेत Lakshmi Nivas.
जान्हवी आता तिचा मृत्यू दाखवलेला आहे, त्यामध्ये लक्ष्मी आणि निवास दोघं जण आई वडिलांची जी भूमिका तुम्ही साकारलेली आहे, ते कसे शोधणार आहेत जान्हवीला? त्या शोधायचा प्रयत्न करणार आहेत, नाही करणार आहेत?
नाही, मला वाटतं हे बघ, आता सुरुवात तर अशी झाली होती की असं काही आपल्या बाळाबरोबर होईल असं कुठल्याच आई वडिलांना वाटत नाही. तर आम्ही आई वडील म्हणून तेच वाटलं होतं, पण कधी कधी काही सत्य आपल्याला आयुष्यात पचवावे लागतात. त्याप्रमाणे आत्ता ह्या मोमेंटला तरी आम्ही हे ऍक्सेप्ट केलंय की जानू या जगात नाही. कुठेतरी खोल आईचं मन म्हणतंय की असं नाही. आता बघूया पुढे काय होतं.
ओके, आपल्या सिरियलमध्ये किंवा प्रत्येक आई वडिलांना त्यांची मुलं जी असतात ती सगळ्यात सारखीच असतात, कोणी कुठला मोठा नसतो किंवा कोणी लहान नसतो, असं नसतं का?
नाही, असं नसतं, हे खोटं आहे,
खोटं असतं. मग कोण असं वाटतंय की ह्या सिरियलमध्ये किंवा ह्या ज्या पात्रांमध्ये जी मुलं आहेत तुमची, त्याच्याला कोण खटाळ आहे आणि कोण एकदम साधा सिंपल आहे?
साधं कोणीच नाही. आणि सगळ्यात खटाळ ती तिकडे आहे बघ, तिचं नाव आहे मालिकेतलं भावना, लोकांना असं वाटते की अगं बाई कशी दिसते अशी इंडियन ब्युटी आणि ती सगळ्यात मस्तीखोर आहे ती आणि लोकांना तिची जी इमेज आहे आणि माझं लाडकं फळ पण आहे.
हो, तुमची आणि अक्षरासोबतची एखादी अशी मुमेंट जी खटाय असणारी आहे, जी आठवते?
मला असं वाटतं की आम्ही
खोडा कोण काढतो?
तीच काढते, मी नाही, ती मस्तीखोर आहे, मी नाही असं. पण मला वाटतं की जसं मी म्हणते की प्रत्येक मालिकेत कुटुंब बनत जातं आणि त्याला
तिकडनं सांगते ती नाही नाही.
कुठून तरी सुरुवात होते. तर या फ्लोअरवरचा तो माझा मित्र आहे मला सापडलेला. आणि जसं आम्ही नेहमी म्हणतो एकमेकींना की थोडा वेळ लागला आपल्याला एकमेकींना भेटायला, सो नेव्हरदलेस पण I think पुढे ह्या पुढे जे काही आयुष्य आहे, सो तिला हवं असेल नसेल पण ती माझ्या आयुष्याचा भाग असणार आहे आणि ते नाही झालं तरी मी तिच्या आयुष्याचा भाग असणार आहे.
खूप खूप thank you आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.